तुम्ही पळयतात युनिक गोवा सगळ्यात पहिली गोयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतान आज जो अनाऊन्समेंट केला जे अयोध्याक गोवा निवास बांधपचे आता तो अनाऊन्समेंट हा वेलकम करता तसेच हा तांकां याद करून देऊता की दोन हजार स गोवा गव्हर्नमेंटान महाराष्ट्रात वाशी नवी मुंबई हांगा एक प्लॉट घेतिल्लो गोवा भवन बांधपाखात आणि काही काम जाऊ जावना ते पाच वर्षां कंप्लीट जाऊन जितले इन्फॉर्मेशन आमका मेळा त्याप्रमाणे थोड्यो फॉर्मेलिटीज उरल्या ते जाल्यार तांना काम चालू करू हांव सरकारा सरकाराकडे मागता आणि चीफ मिनिस्टरकडे मागता की त्यांच्यांनी बेगिनच्या बेगीन फॉर्मेलिटीज कंप्लीट करतो आणि बेगिनच्या बेगीन मुंबई एक बरे गोवा भवन बांधून घेऊ कितलेशे गोयकार असा जे रेग्युलरली मुंबई ट्रॅव्हल करतात स्पेशली आज, आज आ, मेडिकल फेसिलिटीजा खातीर कॅन्सर पेशंट आसता तांकां परत परत मुंबई ट्रॅव्हल करचें पडटा तांचे बरोबर फेमिलीजूय ते रावचे पडटा आता म्हारगाय इतली वाडिल्ल्या कारणान थंय हॉटेलाच्या आता प्रायजीसूय भरपूर वाडल्यात सो थोड्यां परवडना सो तांकां जर हे जर एक गोवा भवन आयलें जाल्यार तांकां एक बरें पडटलें तशेंच गोंयचे आमचे कितलेशे भुरगे आसा ज्यांना आज गोयात जॉब्स ना ते भायर जॉबाक वचपाक सोदता हायर एज्युकेशनाक वचपाक सोदता आता तांकां वतले जाल्यारूय विजा फॉर्मेलिटीज आसता ते विजा फॉर्मेलिटीज करपाकूय बी तांकां मुंबई वचचेच पडटा सो मागीर फाल्या महागाई वाडिल्ल्या कारणान रावपाक भरपूर प्रॉब्लेम जाता हे कोणी सर्वसामान्य मनशाक आज व प्रोब्लम सगळ्यांक असाच तातून जर आमचे एक बरे गोवा भवन जाल्यार हो एक हेल्प जावपाक शकता सरकारा सरकाराकडे मागता की तांच्यानी बेगीनच्या बेगीन हे काम चालू करचे कित्याक आमचे रेग्युलर कामा खातीरूय मुंबय कितलेशे सर्वसामान्य लोकांचे असते हे आनी बरे बरें आणि आनी एकूच हांव आणि रिक्वेस्ट करपाक सोदता की हे जे बांदपाक घेतले त्यांना तांच्यानी सारके प्लॅनिंग करून बांधचे ते बिल्डिंगेचे आसूं फेसिलिटीजय आसूं आणि पळोवन घेवचे की मेक्झिमम बेनिफिट्स गोंयकारांक मिळचे अशें तांच्यानी करून दिवचे सबस्क्रायब शेअर लाईक Юник а Кова.